हाय व लांब लांब वेणी, गंगा व मजा मायची हाय व लांब लांब यनी, नोक झुरुव शेजारनी, माहेराच तेल पाणी, वज केली मी बालपणी व माय, ये गंगा बारुला माय, वज केली मी बालपणी व माय, ये गंगा बारुला माय. आव गंगा व मजा मायची बयाचा पट आहे वेणी, गंगा व मजा मायची बयाचा पट आहे वेणी, साखर टोपाच्या गुंड्या कानी, बया बसली वरल्या कोणी व माय, ये गंगा बारुला माय, बया बसली वरल्या कोणी व माय, ये गंगा बारुला माय. गंगा नारळाचा डोल डोल दिसते गोल गोल, नारळाचा डोल बया दिसते गोल गोल, माझी मुंड्याची बारुला गंगा मुंड्यातून बोलव माय, ये गंगा बारुला माय, गंगा मुंड्यातून बोलव माय, ये गंगा बारुला माय. तांदूळ टाकले सळाले, गहू टाकले दळाले, तांदूळ टाकले सळाले, गहू टाकले दळाले, माझा पिताई सवर गेला सैवर जोडाले व माय, ये गंगा बारुला माय, गेला सैवर जोडाले व माय, ये गंगा बारुला माय. गंगा निघला दिवस सूर्यागीचा भडका, निघला दिवस सूर्यागीचा भडका, चंद्रमायेचा लाडका व माय, ये गंगा बा चंद्रमायेचा लाडका व माय, ये गंगा बारुला माय.
बारुला माय
गंगा सुटली वारा धुन अन उडल्या बकानी, सुटली वारा धुन गंगा उडल्या बकानी, माझी पाटणची गंगा माय उभी वाण्याच्या दुकानी व माय, ये गंगा बारुला माय, उभी वाण्याच्या दुकानी व माय, ये गंगा बारुला माय. गंगा सुटली वारा धुन नाही निंबायले पाला, सुटली वारा धुन नाही निंबायले पाला, या का पाटणच्या गडावर जन्म बारुलाचा झाला व माय, ये गंगा बारुला माय. जन्म बारुलाचा झाला व माय, ये गंगा बारुला माय. आव सुटली वारा धुन नाही आज नाले पाला, सुटली वारा धुन नाही आज नाले पाला. ह्या काडीच्या गोट्यापाशी जन्म भिवसनाचा झाला व माय, ये गंगा बारुला माय.
जन्म भिवसनाचा झाला व माय, ए गंगा बारुला माय.
गंगा बारुला जलमली नाली गोट्याची खांदली, बारुला जनमली नानी गोट्याची खांदली. खान मोत्याची लागली व माय, ये गंगा बारुला माय. खान मोत्याची लागली व माय, ये गंगा बारुला माय. आव बारुला न्हानयली बाई घरी नव्हतं कोणी, बारुला न्हानयली बाई घरी नव्हतं कोणी. शेजारी नस घाले पाणी व माय, ये गंगा बारुला माय. शेजारी नस घाले पाणी व माय, ये गंगा बारुला माय. सात जणी का बयनी मजी बारुला हे तानी, सात ज
का बयनी
मजी बारुला हे तानी. पडदे लावून घाला पाणी व माय, ये गंगा बारुला माय. पडदे लावून घाला पाणी व माय, ये गंगा बारुला माय. सात जणी का बयनी मजी बारुला खेळते, सात जणी का बयनी मजी बारुला खेळते. न लट धरणी घोरते व माय, ये गंगा बारुला माय. जट धरणी घोरते व माय, ये गंगा बारुला माय. अवनी रोप धाडला मीन पाटाच्या बहिणीले, निरोप धाडला मीन पाटाच्या बहिणीले. कोर कुकू घे माराईले व माय, ये गंगा बारुला माय. कोर कुकूने माराईले व माय, ये गंगा बारुला माय. आवनी रोप धाडला मीन शिंपिया दादाले, निरोप धाडला मीन शिंपिया दादाले. शिवा कापट्याची चोरी मजा गंगाव बारुला ले व माय, ये गंगा बारुला माय. मजा गंगाव बारुला ले व माय, ये गंगा बारुला माय. आवनी रोप धाडला मीन पाटीच्या बांधवाले, निरोप धाडला मीन पाटीच्या बांधवाले, घेजो हिरवास शालू माझ्या गंगाच्या लग्नाले व माय. ये गंगा बारुला माय माझ्या गंगाच्या लग्नाले व माय. ये गंगा बारुला माय. भिवसनान घेतला शालू याच्या शालूले नाही दशा. भिवसनान घेतला शालू याच्या शालूले नाही दशा. या कपाटांच्या गडावर बहिणी समजवल्या कशाव माय.
ए गंगा बारुला माय बहिणी समजवल्या कशाव माय. ए गंगा बारुला माय.
ऐ भक्ताच्या डोईवर हाय व दैवाताचा काला. भक्ताच्या डोईवर हाय व दैवाताचा काला. देव भीवसन आला व माय. ये गंगा बारू.